हाय हॅलो नमस्कार मित्रांनो, मी कपिल देशपांडे LetsUpp मराठीच्या फर्स्ट डे फर्स्ट शो या आपल्या विशेष कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. मगाशी मी तुम्हाला अंतिम the final truth या चित्रपटाचा रिव्ह्यू सांगितला आणि तो चित्रपट कसा कमर्शियल दृष्ट्या उत्तम आहे मी सांगितलं, पण आता त्याच्या उलट मी तुम्हाला सांगणार आहे. सत्यमेव जयते दोन हा चित्रपट मी बघितला. चित्रपटाचा ट्रेलर बघून, त्याची काही गाणी बघून हा चित्रपट बघावा की नाही या मनात माझ्या याबद्दल माझ्या मनात भीती होती. पण बरंच चांगलं चांगलं या चित्रपटाबद्दल बोललं जातं, कमर्शियल आहे, असं आहे तसं, हे आहे ते आहे, याव आहे त्याव आहे. पण खरं सांगतो, हा चित्रपट मी बघितला आणि सत्यमेव जयते हा चित्रपट खरंच डोक्याला ताप, खरंच डोक्याला ताप आहे. या चित्रपटाच्या रिव्ह्यूवर मी जास्त वेळ घालवणार नाही. थोडक्यात तुम्हाला मी सांगतो की तीन तीन जॉन अब्राहम ह्याच्यात तुम्हाला सहन करायचे, तीन तीन, आणि बरं तीन जॉन अब्राहम कमी की काय म्हणून buy get buy three get one free म्हणून दिव्या कुमार खोसला तिचा ओव्हर ॲक्टिंग आणि भयानक एक्सप्रेशन असलेला अभिनय पण तुम्हाला सहन करायचा आहे. आता एवढ्या सगळ्या गोष्टी सहन करताना चित्रपट संपल्यावर तुम्ही एक डोकेदुखीची गोळी घेऊन घरी जाऊन झोपलात तरी मला आश्चर्य वाटणार नाही. म्हणजे दिव्या कुमार खोसलाचे एवढे एकापेक्षा एक भयानक एक्सप्रेशन या चित्रपटात आहेत की तो म्हणजे इमोशनल सीन आहे का कॉमिक सीन हेच मला कळत. मी हसलो, लिटरली हसलो, लिटरली हसलो. आणि काय ते ॲक्शन, काय ती अतिशयोक्ती, म्हणजे बुक्का मारला तर टेबल तुटतो, मोटरसायकल उचलून सहज फेकली जाते. म्हणजे डायरेक्ट जॉन अब्राहमला हल्क बनवण्याचा प्रयत्न या चित्रपटातून करण्यात आला आहे. दिग्दर्शकाच्या क्रिएटिव्हिटीला आणि प्रेक्षकांच्या संयमाला जे हा पिक्चर सहन करतायत त्यांना माझा खरंच हॅट्स ऑफ की जर तुम्ही असे चित्रपट सहन करत असाल तर काय बोलणार ना मी, म्हणजे खरंच निशब्द झालो आहे. आणि मला आश्चर्य वाटतं की दिग्दर्शकाचं एवढे डेअरिंग की त्याच्यातून म्हणतोय की मनमोहन देसाईंना या चित्रपटातून ट्रिब्यूट देण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. रिअली? अरे त्यांची तुमची कंपॅरिझन तरी होऊ शकेल का? त्यांनी त्यांच्या काळात असे चित्रपट आणले, पण ते इतके पण अतिशयोक्ती आणि इतके पण गडद आणि इतके पण सेन्सलेस नव्हते. हा चित्रपट बघून तो डोकं आपटून घ्यावं असं वाटतंय, खरंच डोकं आपटून घ्यावं असं वाटतंय. दिग्दर्शक मिलाप झवेरीला माझी हात जोडून विनंती आहे की बाबा, सोन्या, भावा, दादा, मित्रा, तू इतका प्रेक्षकांवर अत्याचार करू नको, इतकं प्रेक्षकांना गृहीत धरू नको. तुझा सत्यमेव जयते आम्ही हिट केला कारण थोडंफार त्याला स्टोरी लाईन होती आणि मेन म्हणजे त्यात मनोज वाजपेयी होता. पण तुझ्या मर जावाची जी दुर्दशा झाली त्याच्यापेक्षा वाईट अवस्था सत्यमेव जयतेची होणार आहे, सत्यमेव जयते दोनची होणार आहे. आणि बरं तुझ्यात एवढी डेअरिंग आली की तू सत्यमेव जयते तीनची पण घोषणा करून टाकली. नको एवढा अत्याचार प्रेक्षकांवर करू. लाऊड म्युझिक, भन्नाट डायलॉगबाजी, म्हणजे इतके खतरनाक डायलॉग याच्यात की ते ऐकून कानातून असं रक्त बाहेर येते की असं वाटतं, इतके ते पद्धतीने ते डायलॉग हे केले. म्हणजे डायलॉग मला तिथे बोलायला पण लाज वाटते, एवढं ते अतिशयोक्ती त्या डायलॉगमध्ये केलेली आहे. म्हणजे काय बघून भूषण कुमार मिलाप झवेरीच्या चित्रपटांमध्ये पैसे इन्व्हेस्ट करतो हे खरंच मला न उलगडलेलं कोड आहे. चित्रपटात स्टोरी नावाचा प्रकार नाही आहे. मुळात थीम चित्रपटाची चांगली होती, पण सपाट दिग्दर्शन, सपाट पटकथा आणि ब्रेनलेस ॲक्शन सीन्स यामुळे त्या त्या थीमची खूप भयानक माती झाली, भयानक माती झाली. आणि एवढं सगळं माती असताना चांगलं या चित्रपटात काही असेल असं वाटत तर नाहीच मला. तुम्हालाही वाटत असेल तर ती तुमची चूक ठरणार आहे. चित्रपटातलं संगीतही कंप्लीट फेल आहे, एकही गाणं तुमच्या लक्षात राहत नाही. सो वेल, जास्त काही याविषयी मी बोलू शकत नाही, कारण ऑलरेडी पिक्चर माझं डोकं गरगरायला लागलं आहे, गोळी घेऊन झोपून घेतलं होतं. सो तुमच्यावर आहे, तुम्हाला सत्यमेव जयते दोन बघायचा का अंतिम बघायचं मी तुमच्यावर सोडतो. पण सत्यमेव जयते दोन म्हणजे डोक्याला ताप आहे. तीन तीन जॉन अब्राहम, सोबतीला दिव्या कुमार खोसलाची ओव्हर ॲक्टिंग ही कॉम्प्लिमेंटरी असणार आहे. भयानक तिचे एक्सप्रेशन, मोठे मोठे डायलॉगबाजी, हुश असो. सो वेल, सत्यमेव जयते दोन हा चित्रपट डोक्याला ताप आहे. या चित्रपटाला मी letsupp marathi करून देतोय एक स्टार. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला सांगा. आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, जास्तीत जास्त शेअर करा. Thank you, thank you so much.